जयसिंगपूर बसस्थानकात अपघातात पंडित पाटील ठार, एसटी चालकांची मनमानी, निष्काळजीपणा रोखणार कोण? जयसिंगपूर बसस्थानकात एसटीखाली चिरडून पंडित पाटील वय वर्ष शहात्तर, राहणार राशिवडे बुद्रुक, तालुका राधानगरी हे जागीच ठार झाल्याची घटना मंगळवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली. या अपघात प्रकरणी एसटी चालक सुलेमान अकबर पटेल वय वर्ष पस्तीस, राहणार तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बस आत येण्याच्या मार्गावर पाटील बाहेर चालत जात होते. बस स्थानकात येणारी सोलापूर कोल्हापूर ही सांगोला आगाराची बस भरधाव वेगाने आल्याने पाटील यांना जोराची धडक दिली व त्यांच्या दोन्ही पायावरून एसटीचे डाव्या बाजूचे पुढील चाक गेल्याने दोन्ही पाय चिरडले. यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. यामुळे पुन्हा एकदा एसटी चालकांच्या निष्काळजीपणा आणि मनमानी रोखणार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय. A B twenty four news मराठीसाठी जयसिंगपूरहून आनंदराव खाडे.